दररोज जवळपास 13 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आणि त्यातले बहुतेक शेतकरी हे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत. मग सरकारला अशा प्रकारची धोरणं राबवून काय मिळणार आहे? चांगलंच होईल आणि शेतकऱ्यांना चार पैसे कमवण्याची संधी मिळणार आहे. परंतु आधीच सरकारनं गेल्या वर्षी 26 लाख टन इतकं पामतेल आयातीचे निर्णय घेतलेला होता. त्यातला 8 लाख ते अशा परिस्थितीमध्ये राहिलेलं 18 लाख टन सोयाबीन पामतेल जर आयात झालं,
पासून ते राजू शेट्टी साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये येतात. त्याच निमित्तानं पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि
मोठी घटना मागच्या काळात आलेली आहे. आज सुषमा अंधारे यांनी ट्विट केलेलं आहे. मलकापूर मतदारसंघाचे भाजपाचे नेते आहेत पाटील म्हणून तायडे, ज्यांनी APMCचे सध्या बाजार समितीचे सभापती आहेत, त्यांनी एका महिलेला मारहाण करताना CCTV video म्हणजे अख्खा पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी मारहाण केली. तेच आज सकाळपासून ट्रेंड चालतोय. घटना माहीत आहे का आणि त्यावर काय?
कायदा आणि सुव्यवस्थेचे Maharashtra मध्ये धिंडवडे निघत आहेत, त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. त्याचबरोबर याच बुलढाणा जिल्ह्यामध्ये नाझरी गावामध्ये एका 14 वर्षाच्या
कृष्ण कराळे.
शाळकरी मुलाचं हत्या केली गेली, कृष्णा कराळे नावाचे. म्हणजे सरकारची किती पकड आहे कायदा आणि सुव्यवस्थेवर. माझं गृहमंत्र्यांना एवढेच सल्ला असेल की बाकीचं राजकारण बाजूला ठेवून जरा गृह खात्याकडे लक्ष ठेवा आणि गृह खात्याकडे लक्ष द्यायचं नसेल तर ते खातं दुसऱ्या कुठल्या सक्षम माणसाकडे द्या. अशा परिस्थितीमध्ये राहिलेलं 18 लाख टन सोयाबीन पामतेल जर आयात झालं.
पासून ते राजू शेट्टी साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये येतात. त्याच निमित्तानं पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि.